नमस्कार, मी आज तुम्हाला एक अशी वस्तू सांगणार आहे की ज्याच्याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे आणि ती अतिशय उपयुक्त आहे आणि फार माफक दरामध्ये बाजारामध्ये ती उपलब्ध पण आहे. त्या वस्तूचं नाव आहे ॲल्युमिनियम पोटॅशियम सल्फेट, म्हणजेच तुरटी. इंग्लिशमध्ये त्याला ॲल्युमिनियम पोटॅशियम सल्फेट असं म्हणतात. आपण त्याला बोली भाषेमध्ये तुरटी, संस्कृतमध्ये त्याला तुत्थ असं म्हटलं जातं. याचे दोन प्रकार येतात, एक म्हणजे पांढरी तुरटी, एक लाल तुरटी. वास्तविक आपल्या वापरामध्ये ती पांढरी तुरटी नेहमी असते. आता याची चव कशी आहे तर तुरट आहे. स्वभाव कसा आहे तर हे वृक्ष आहे आणि लघु आहे. त्याचबरोबर ह्याचा प्रभाव जो आहे तो शीत आहे. म्हणजे अशा गुणांच्या जे काही कॉम्बिनेशन आहे ते कशासाठी उपयुक्त आहे तर कफ पित्त नाश करणार आहे, असं आयुर्वेदामध्ये ह्याचं वर्णन आपल्याला सापडतं. आता याचे उपयोग काय काय आहेत ते ओळीनं आपण बघू पटापटापटा. पहिला उपयोग आहे, तुम्ही ही तुरटी जी आहे ही साधारणपणे त्याला पाणी लावून, चेहऱ्याला थोडंसं पाणी लावून रोज चेहरा जर त्यानं किंवा आठवड्यातनं एक दोन ते तीन वेळा चेहरा जर तुम्ही आंघोळ झाल्यानंतर किंवा आंघोळीच्या वेळेला जर तुरटी फिरवली तुम्ही तर तुमच्या चेहऱ्यावरचे बारीक सारीक डाग, मळ चेहऱ्यावरचा हा सगळा निघून जातो. त्याचबरोबर काखे काखेमध्ये जे काही काळं पडतं तुमच्या, ते काळं सुद्धा तुमचं रोज जर तिथं तुरटी तुम्ही लावली तर ते काळं सुद्धा हळूहळू निघून जातं. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जो स्वेद येतो, घाम येतो, त्या घामाला तुम्हाला अजिबात वास येत नाही. म्हणजे तुम्ही जे काही डिओडरंट वगैरे वापरता, हे डिओडरंट वापरण्याची काही आवश्यकता नाही. डिओडरंटची किंमत आहे चारशे रुपये, पाचशे रुपये बाजारामध्ये तुम्ही घेता. ही तुरटी पन्नास साठ रुपयाला मिळती बाजारामध्ये. एखादा खडा तुम्ही वापरला, तुम्हाला तुरटी ही स्क्रीनवर दिसेल, तर ह्या पद्धतीनं तुम्ही तुरटी खरेदी करू शकता. त्याचे स्क्वेअर बार सुद्धा बाजारामध्ये उपलब्ध आहेत, म्हणजे जे तुम्हाला हाताने धरता येतात आणि तुमचा त्याचा उपयोग तुम्हाला करता येतो. आता त्याच्यानंतर <clears throat> तुम्हाला दुसरं सगळ्यात चांगलं ह्याचा उपयोग असा आहे की तुम्ही जखमेला, कोणत्याही जखमेला म्हणजे कट्स, ब-, भाजलेल्यावर नव्हे, कट्स जिथं असतील किंवा काहीतरी लागले किरकोळ आणि कट झाला तर तिथं तुरटी जरी फिरवली लगेच तरी सुद्धा लगेच रक्तस्राव तिथला थांबतो. किंवा तुरटीचं तुम्ही भस्म बनवू शकता. हे तुम्ही घरातल्या घरात सुद्धा करू शकता. तुरटी भस्म बाजारामध्ये उपलब्ध असतंच असं नाही, तुम्हाला घरातल्या घरात सुद्धा हे तुरटी भस्म बनवता येतं. असं तुम्ही मला विचारणार कसं बनवणार तुम्ही तुरटी भस्म? सोपं आहे. लोखंडी खडी घ्यायची, कढई घ्यायची, लोखंडी कढई घ्यायची, लोखंडी कढईमध्ये स्वच्छ पुसून वगैरे घ्या, कोरडी करा. त्याच्यामध्ये तुम्ही जे बाजारातनं तुरटी आणताय ती अशी ओबडधोबड असते, ती तुरटी त्याच्यावर ठेवा आणि गॅस चालू करा. <coughs> गॅस मोठा करा आणि ज्या वेळेला तुरटीची लाही तयार होईल आपोआपच ती तुरटी फुरायला लागते आणि रा-, ला-, लाही तयार झाल्यानंतर ती लाही, अ, एकदा पूर्णपणे होऊन गेली की गॅस बंद करा आणि मग ती लाही फोडा आणि त्याचं एक चूर्ण बनवून तुम्ही ते ठेवून द्या. त्याला तुरटी भस्म असं म्हणतात. हे शुद्ध केलेलं असतं, म्हणजे हे ॲटोमॅटिक भस्म बनल्यानंतर त्याची शुद्धी अशा पद्धतीने ती शुद्धी पण होते आणि त्याचं मारण पण होतं. मारण म्हणजे त्याचं भस्म होतं. तर ते तुम्ही जखमेवर सुद्धा नुसतं थोडंसं जरी टाकलं तरी लगेच तुमच्या जखमेमधले रक्तस्राव हा लगेच कमी येतो. त्याचबरोबर चेहऱ्यावर तुमच्या सुरकुत्या असेल, वांग असेल किंवा बारीक मस असतील तर हे सगळे, जसं मी सुरुवातीला सांगितलं की रोज त्याचा वापर तुम्ही शक्यतो चेहरा स्वच्छ राहण्यासाठी करा. त्याचबरोबर तुम्ही त्याचा वापर जर तुम्ही रोज केला, नुसती चेहऱ्यावरनं फिरवायची आहे तुम्हाला, बाकी काय करायचं नाही. फक्त जर का तुम्ही चेहऱ्यावरचं वांग वगैरे घालवण्यासाठी तुरटीचं भस्म वापरलं तर ते भस्म कसं वापरायचं तुम्हाला, तर तुरटी आणि हळद असे एकत्र करा आणि त्याचा लेप तुम्ही रात्री झोपताना लावा. आणि तो किती वेळ ठेवा, तर साधारण एक दहा ते पंधरा मिनिटं तो लेप ठेवा आणि पंधरा वीस मिनिटांना तो लेप लगेच काढून टाका आणि त्यानंतर तुम्ही मॉइश्चरायझर लावा. म्हणजे साधारणपणे त्वचा ही जी कशी असते, तुरटी आणि हळद लावल्यानंतर त्वचा एकदम रुक्ष होते, ड्राय होते. तो ड्रायनेस येऊ नये एवढ्याकरता तिथं मॉइश्चरायझर असणं अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे चेहऱ्यावरचे डाग, वांग हे सगळं तुम्हाला घालवायचं असेल तर जरूर तुरटीचा तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर तुम्ही दुसरा उपयोग आहे तर तुम्ही दातासाठी त्याचा उपयोग चांगला करू शकता. दात जे तुमचे जर खराब होत असतील तर तुरटीचं पाणी घ्यायचं, म्हणजे तुरटी घ्यायची, थोडंसं पाणी घ्यायचं, एक साधारणपणे एक ग्लास भरून पाणी घ्या, त्याच मध्ये तुरटी जरा थोडीशी फिरवा, नुसती फिरवायची, त्याचं काय भस्म टाकायचं नाही, काही नाही काही नाही, अखंड तुरटी घ्यायची, ती फिरवायची. ती फिरवल्यानंतर ते जे पाणी येतं त्या पाण्यानं थोड्याशा गुळण्या केल्या तरी सुद्धा तुमचे दात अतिशय चांगले स्वच्छ होतात. दुसरी गोष्ट, तुमचं जर दंतमंजन तुम्ही वापरत असाल, पावडर सध्या कोण वापरत नाही, पण जर वापरत असाल तर त्या पावडरमध्ये थोडीशी तुरटीचं भस्म जर तुम्ही टाकलं रोज आणि ती पावडर जर वापरली तर त्यामुळे सुद्धा अतिशय चांगली दाताला एक प्रकारची चमक येते. अंगावरनं रक्त जाणे स्त्रियांच्या ही एक तक्रार आहे की बऱ्याच वेळेला अतिरक्तस्राव होतो, स्त्रियांना पाळीच्या वेळेला अतिरक्तस्राव होतो. अशा जर स्त्रिया असतील तर त्या स्त्रियांनी वैद्याला विचारून हे तुरटीचं भस्म सेवन करायला हरकत नाही, पण हे वैद्यकीय सल्ल्याशिवाय घ्यायचं नाही. पोटात घ्यायला हरकत नाही, पण वैद्याला विचारून तुम्ही हे सगळ्या गोष्टी घ्या. त्याच्यानंतरचा उपयोग आहे म्हणजे टाचेच्या जर तुम्हाला भेगा असतील, विशेषतः बऱ्याच जणांना थंडीचे दिवस आता इथनं पुढे चालू होतील, त्या थंडीच्या दिवसामध्ये टाचेला भेगा पडतात. तर टाचेच्या ज्या भेगा आहेत ह्या भेगा तुम्हाला घालवायच्या असतील तर तुम्ही जे काही मलम टाचेसाठी वापरता, कोण कैलास जेवण वापरतं, कोण आणि कुठलं तरी ते पाददारी मलम वापरतं किंवा फुटक्रॅक सारखी मलमं असतात ती अशा नावाची असतात ती वापरतात. तर त्या मलमामध्ये थोडंसं तुरटीचं भस्म तुम्ही टाका आणि ते तुरटीचं भस्म जर तुम्ही टाकलं आणि ते जर वापरलं त्या मलमात टाकून पायावर लावण्यासाठी तरी सुद्धा अतिशय चांगला त्याचा उपयोग आपल्याला साधारणपणे आठ दिवसातच त्याचा तुम्हाला चांगला फरक टाचेच्या भेगांना होतो. त्याचबरोबर तुमच्या प्रायव्हेट पार्ट्स जे आहेत स्त्रियांचे आणि पुरुषांचे, त्या प्रायव्हेट पार्टची स्वच्छता करायला सुद्धा तुरटीचा चांगला उपयोग होतो. म्हणजे तुरटीचं पाणी तुम्ही तयार करून घ्या आणि त्या पाण्यानं तुम्ही तुमचं गुप्तांग हे स्वच्छ करा, चांगलं स्वच्छ होतं आणि कुठलीही घाण त्यामध्ये राहत नाही. त्याचबरोबर तुमच्या आंघोळीच्या पाण्यावरती तुम्ही जर तुरटी फिरवली आणि त्यानं जर आंघोळ डोक्यावरनं केली तर तुमच्या केसातील डॅन्ड्रफ सुद्धा बऱ्यापैकी निघून जातात. म्हणजे बारीक उवा, लिखा, डॅन्ड्रफ हा जर का विषय काही असेल कोणाला, आता बहुतेक सगळ्यांचे केस तसे चांगले असतात, बहुतेक ह्या गोष्टी सापडत नाहीत, पण तरी सुद्धा डॅन्ड्रफ सापडतात, तर हे डॅन्ड्रफ सुद्धा तुमचे चांगल्या पद्धतीनं कव्हर होतात. आणि सगळ्यात शेवटचा एक मी पॉईंट तुम्हाला सांगणार आहे की म्हणजे साधा उपाय पाणी शुद्धी करण्याचा. म्हणजे पूर्वी सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रमाणावर पाणी शुद्ध करण्यासाठी तुरटीचा वापर करायचे.
अजून सुद्धा करतात. तसं तुम्ही घरामध्ये सुद्धा हे तुरटीचा वापर जरी केला तरी सुद्धा तुरटी फिरवली की पाण्यामधला गाळ सगळा खाली बसतो आणि पाणी स्वच्छ होतं. म्हणजे स्वच्छ पाणी जर तुम्हाला प्यायचं असेल, समजा तुम्ही कुठं प्रवासामध्ये आहात, तुरटीचा एक खडा तुमच्याबरोबर आहे आणि प्रवासामध्ये घाण पाणी तुमच्या पिण्यामध्ये येते, तुम्हाला पाण्याचा सोर्स उपलब्ध नाहीये, तर तुम्ही तुरटी त्याच्यावरनं फिरवा, लगेच पाणी ते स्वच्छ होतं. त्यामुळे तुरटीचे हे अनेक फायदे आहेत. हे अनेक फायदे तुम्ही ह्याचा लाभ घ्या आणि ह्याचा उपयोग तुम्ही करून घ्या. त्याचबरोबर ज्या ज्या रुग्णांमध्ये वरचेवर जुलाब होणे, काही खाल्लं तरी न पचणे, लगेच जुलाब होणे, अशा पेशंट्समध्ये सुद्धा, ज्याला अतिसार म्हणतो आपण, अशा पेशंट्समध्ये सुद्धा तुरटीचं भस्म हे पोटामध्ये घेतल्यानं अतिशय चांगला उपयोग झालेला बघायला मिळतो. फक्त हे वैद्यकीय सल्ल्याने घ्या. जे तुम्हाला पोटात घ्यायचंय ते तुमच्या वैद्याला, डॉक्टरला विचारून तुम्ही घेतलं पाहिजे. तुम्ही स्वतःच्या डोक्यानं काही घेऊ नका. आता सगळ्यात सावधानतेचा इशारा याच्यामध्ये असा आहे की ज्या गर्भवती स्त्री आहेत त्यांनी तुरटीचा वापर करू नये. त्याचबरोबर अति प्रमाणामध्ये तुरटीचा वापर करू नये. म्हणजे दोन गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत. गर्भवती स्त्रियांनी हा वापर करू नये आणि अति प्रमाणामध्ये ह्याचा वापर करू नये. आणि जर तुम्ही सुटी पावडर तुम्ही आणत असाल बाजारातनं तर पावडरपेक्षा तुम्ही भस्माचा वापर करा. पावडर ही अशुद्ध असते, भस्म हे शुद्ध झालेलं असतं. जर का अशा पद्धतीने तुम्ही तुरटी वापरली तर निश्चितच तुम्हाला ह्याचा आमूलाग्र फायदे तुम्हाला दिसतात, भरपूर फायदे होतात आणि अतिशय स्वस्त आहे, अनेक उपयोग आहेत ह्याचे. तर तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ ऐकला, तुम्हाला आवडला तर हा अनेकांना शेअर करा. त्याचबरोबर SHAKALYA KATTA हा जर चॅनल तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.